नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार, आपण पाहता दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. या व्हिडिओमध्ये आपण जे महादशा, अंतर्दशा, विदशा म्हणजे त्याला प्रत्यंतरदशा देखील म्हणतात, त्या दशास्थितीमध्ये नेमकं म्हणजे त्या दशास्थितीचा नेमका विचार कसा करायचा या संदर्भातून आता आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडीशी म्हणजे हा मुद्दा ह्या व्हिडिओमध्ये घेऊया आपण. आपल्या जन्मनक्षत्रानुसार महादशा तयार होत असतात आणि आपल्या जन्मनक्षत्रानेच आपल्याला जे सांगितलेलं आहे की तुमच्या जन्मनक्षत्राच्या पुढे येणारं तिसरं, पाचवं आणि सातवं नक्षत्र म्हणजेच नक्षत्र स्वामी हे तुम्हाला अशुभ ठरणारे आहेत. आणि मग अशा विपत प्रत्यय किंवा वध नक्षत्राची महादशा असेल, अंतर्दशा असेल किंवा मग आपण विदशा असेल, प्रत्यंतरदशा असेल, तर अशा दश दशास्थितीचा आपण कसा विचार करायचा? काही अदरवाईज विचार करायची गरज नाही. कारण माझ्या म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगित सांगत आलेलो आहो की ग्रह म्हणजे ग्रहाला स्वतःची फलितं नाही आहेत, तर ग्रहांच्या मुखी फलित वदवण्याचं काम कोणाचं असतं, तर तो ग्रह ज्या नक्षत्रात असतो त्या नक्षत्राचं. ठीक आहे. तर तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्रानुसार विपत प्रत्यय किंवा वध ठरणाऱ्या ग्रहाची जरी महादशा, अंतर्दशा किंवा विदशा वगैरे असेल तरी सरसकट घा म्हणजे सरसकट तो संपूर्ण काळ काय तुम्हाला अशुभ ठरत नाही, कारण तोच ग्रह वर्तमानामध्ये जर म्हणजे ज्या ज्या नक्षत्रातून तो जात असेल त्या त्या नक्षत्रानुसार तुम्हाला ती फलितं लाभत असतात. येते लक्षात मुद्दा? कारण आपण फलिताचं पंचांग पाहतो. प्रामुख्याने आपण फलितामध्ये पंचांग पाहतो, म्हणजे पंचांग स्वरूपी फलित आपल्याला मिळत असतात. त्या पंचांगामध्ये ग्रह आला, नक्षत्र आलं, नक्षत्रस्वामी आला, चरणस्वामी आला आणि राशीस्वामी आला. तर ह्या पंचांगामध्ये तुम्हाला अशुभ ठरणारे विपत प्रत्यर वध जर येत असतील तेवढेच तो भाग त्या फलितातला तुम्हाला अशुभता दर्शवत असतो. म्हणजे आता समजा केतूचं नक्षत्र आहे, केतूच्या नक्षत्राला रवी, मंगळ आणि गुरु विपत प्रत्यर आणि वध ठरतात, अशुभ ठरतात. जर रवीची महादशा चालू असेल आणि रवीमध्ये मंगळाची अंतर्दशा असेल आणि मंगळामध्ये गुरुची विदशा असेल तर महादशा, अंतर्दशा आणि विदशा ह्या सर्व सर्वस्वी तुम्हाला अशुभ जाणार आहेत का? तुमचं म्हणजे त्या काळामध्ये वाटोळच होणार आहे का सगळं? अशुभताच होणार आहे का? नुकसानच होणार आहे का? त्रास होणार आहे का? तर नाही आहे ना, तसं होत देखील नाही. येते लक्षात? इथे सगळा कारभार जो असतो हा वर्तमान गोचरीतल्या नक्षत्रांचा असतो, वर्तमान गोचर स्थितीचा असतो. वर्तमान गोचर तुमच्या जन्मलग्नाला कशी काय रन करते, म्हणजे कुठल्या कुठल्या स्थानातून ती गोचर करते, म्हणजे वर्तमान गोचरीतले सगळे ग्रह सध्या तुमच्या जन्मलग्न कुंडलीच्या कुठल्या भागातून पुढे चाललेले आहेत, त्यांची गोचर स्थिती काय आहे. गोचर स्थिती म्हणजे त्यांचं नक्षत्र, नक्षत्र ते कुठल्या चरणामध्ये आहे, कुठल्या राशीत आहे आणि ते स्थान तुमच्या लग्न कुंडलीमध्ये कुठे येतं, ह्या सगळ्या एकत्रित विचाराने फलिताचा विचार करायचा असतो. आणि त्यातली शुभ अशुभता देखील तुम्हाला शंभर टक्के म्हणजे गृहीत धरायची नसते किंवा कन्सिडर करायची नसते. इथे लक्षात? तुम्ही घाबरून जायची गरज नाही आहे. आता गुरुजी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मला वधकारक गुरुची महादशा चालू आहे, मग आता माझं कसं होणार, तसं बा म्हणजे घाबरायची गरज नाही ना. पण सध्याचा गुरु कुठल्या अवस्थेमध्ये आहे, कुठल्या राशीला आहे आणि ती राशी तुमच्या कुंडलीमध्ये कुठल्या स्थानात येते, ह्या सगळ्याचा अंदाज घ्यावाच लागणार की नाही, आणि मग ठरवायचं. आता उदाहरण घ्या, आता घ्यायचं म्हटलं तर केतूच्या नक्षत्राचं घेऊ पुन्हा एकदा. केतूच्या नक्षत्राला गुरु हा वधकारक ठरतो, अत्यंत अशुभ आहे. पण सध्याचा गुरु हा मेषेला आहे आणि तो भरणी नक्षत्रामध्ये आहे आणि त्याचं जे चरण आहे ते सध्या म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत ते बुधाच्या चरणात होता तो, आणि अठ्ठावीस नंतर पुढच्या तीन जुलैपर्यंत तो भरणी नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात असेल, म्हणजे शुक्राच्या चरणात असेल. इथे लक्षात घ्या, केतूच्या जन्मनक्षत्रासाठी उदाहरण घेतोय आपण, हा. केतूच्या जन्मनक्षत्रासाठी रवी, मंगळ आणि गुरु हे अशुभ ठरतात, बरोबर आहे. आता त्यातलं जर आपण गुरुचं गुरुचं फलित घे, कारण का आपण म्हणतोय की गुरु समजा गर समजा गुरुची महादशा चालू आहे तर तुम्हाला गुरु वधकारक म्हणजे अशुभ ठरतो, म्हणजे काय सध्याची गुरुची फलित तुम्हाला काय अशुभ मिळणार आहेत का? नाही. याचं जिवंत उदाहरण असं आहे, ज्यांना म्हणजे गुरु अशुभ आहे तो गुरु सध्या कुठून चाललेला आहे तर मेष राशीतून भर शुक्राच्या भरणी नक्षत्रातून आणि शुक्राच्या चरणातून जाणार आहे तो तीन जुलैपर्यंत, बरोबर आहे. आता इथे केतूच्या नक्षत्राला गुरु जरी अशुभ असला, गुरु अशुभ आहे, रवी अशुभ आहे, मंगळ अशुभ आहे, ओके. तर आता गुरुची पोझिशन काय आहे, तो स्वतः गुरु अशुभ आहे म्हणजे वीस टक्के ते अशुभता झाली. तो ज्या नक्षत्रात आहे ते भरणी नक्षत्र तुमच्यासाठी संपन्नताकारक आहे केतूच्या नक्षत्रांना. नक्षत्र स्वामी शुक्र तो देखील संपन्नताकारकमध्येच मोडतो. मग चरण स्वामी शुक्र तो देखील संपत्त संपत्तिकारक नक्षत्रात मोडतो. राशी स्वामी मंगळ तो प्रत्यरी मोड प्रत्यरीमध्ये येतो. म्हणजे सध्या तुम्हाला वधकारक असलेल्या गुरुच्या महादशेमध्ये तुम्हाला फक्त चाळीस टक्के म्हणजे स्वतः गुरुची वीस टक्के आणि राशीस्वामी मंगळाचे वीस टक्के असे फक्त चाळीस टक्केच तुम्हाला अशुभता जाणवते. म्हणजे साठ टक्के तुम्हाला शुभता कॅरी करतोय ना, शुभता सोबत घेऊन आहे ना गुरु, मग तो शंभर टक्के तुम्हाला अशुभ ठरेल का? नाही. मुद्दा लक्षात येतोय? त्यामुळे सरसकट महादशेचा संपूर्ण काळच अशुभ असतो असं कधीच लक्षात घेऊ नका. आता इत म्हणजे असंच असंच सगळ्या ग्रहांचं जर तुम्ही परीक्षण केलं, निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की उपाय करण्यासारखी स्थिती शास्त्राने ठेवलेलीच नाही आहे. मी पुन्हा एकदा म्हणतोय, शास्त्राने तुम्हाला ग्रहस्थितीवरती, ग्रहयोगावरती शुभाशुभतेचे उपाय करण्याची जागा ठेवलेली नाही.
कारण तुम्ही तुमच्या कुंडलीमधल्या बारा ग्रहांचा उपाय करायला जाल तर त्यात किती गोंधळ माजेल. कारण बघा, ग्रहामध्ये चंद्र दोन दर अडीच दिवसाला बदलतोय, राशी बदलतोय, म्हणजेच त्या अडीच दिवसामध्ये तो तीन नक्षत्र भोगतो. रवी दर तीन दिवसाला एक नक्षत्र चरण भोगतोय. मंगळ दर सहा दिवसाला एक नक्षत्र चरण बदलतोय. ही सगळी परिवर्तन म्हणजे परिवर्तनीय स्थिती प्रत्येक ग्रहाची जर आपल्याला पाहायची म्हटली तर शक्य होणार नाही. सेम स्थिती तुम्हाला दशा महादशेमध्ये देखील पाहावीच लागणार की नाही. गुरुची महादशा आहे आणि राहूची अंतर्दशा आहे. मग राहूच्या अंतर्दशेला तुम्हाला राहूची सध्याची पोझिशन बघावी लागेल की नाही. तो जो राहू तुम्हाला शुभ ठरणारा असेल, पण तो सध्याच्या स्थितीमध्ये जर तो तुम्हाला अशुभ ठरणाऱ्या नक्षत्रातून गोचर करत असेल तर शुभ ठरणारा राहू शुभ फलित देईल का तुम्हाला? नाही ना. हाच भाग आहे ज्योतिषामध्ये. त्यामुळे मी असं का म्हटलो की उपाय करण्याची परिस्थिती ठेवलेली नाही का? बारा ग्रह बारा स्थानातून बारा नक्षत्रांतून त्या बारा नक्षत्रांच्या बारा चरणातून, म्हणजे प्रत्येक एक एक चरण जरी कन्सिडर केलं तरी बारा चरण होतात. बारा राशीतून बारा स्थानातून गोचर करतायत, आपापल्या गतीप्रमाणे त्यांच्यामध्ये परिवर्तन होतंय. मग राशी परिवर्तन होतं, नक्षत्र परिवर्तन होतं, चरण परिवर्तन होतं, स्थान परिवर्तन होतं. मग हे किती परिवर्तन समोर घ्या घ्यायची ना आपण, शक्य नाही ना ते. का याचा एकच अर्थ आहे की कुठल्याही ज्योतिषीय कुंडलीमधल्या म्हणजे ज्योतिषीय कुंडलीमधल्या कुठल्याही प्रश्नाच्या समस्येचं तसं बर्डन घ्यायचं नाही आहे. जे आहे त्या परिस्थितीला सामोरं जाण्याची तयारी ठेवायची. ना महादशेला घाबरायचं, ना अंतर्दशेला घाबरायचं, ना विदशेला घाबरायचं. तुम्हाला आहे त्या वर्तमान स्थितीला सामोरे जायचं आहे आणि ते सामोरे जाताना तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्राच्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे पुढे जायचं आहे. तुम्हाला ज्योतिषशास्त्र ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये एकच पर्याय दिलेला आहे, तो म्हणजे तुम्हाला अशुभ ठरणाऱ्या ग्रह नक्षत्रांच्या ऊर्जांना तुम्हाला नक्षत्र आराध्य वृक्षांच्या माध्यमातूनच शुद्ध आणि संतुलित राखायचे. तेवढं फक्त आपल्या हातामध्ये दिलेलं आहे आणि ते व्यवस्थितपणे आपण सहजपणे ते बरोबर हाताळू शकतो. फक्त ते हाताळायचं कसं हेच आत्तापर्यंत लपवून ठेवण्यात आलं.
का लपवल्याचं तुम्हाला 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 म्हणजे त्याचा उलगडा सांगून सांगण्याची गरज नाही आहे, तेवढे सुज्ञ आहात आपण सर्व. तर ह्या व्हिडिओतून हाच मला एक निरोप तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे की दशा, महादशा, अंतर्दशा ह्या जरी तुम्हाला अशुभ ठरणाऱ्या ग्रह नक्ष ग्रहांच्या असतील तरी घाबरायचं कारण नाही. तुम्ही फक्त एवढंच एकच करायचं आहे, तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्रानुसार जे अशुभ ठरणारे आहेत त्या अशुभतेला आराध्य वृक्षांच्या माध्यमातून शुद्ध संतुलित राखायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुमचं दैनंदिन जीवन हे सक्षमपणे अगदी उत्साहभरीत आणि समजतं ना सुदृढपणे तुम्ही त्या प्रत्येक वर्तमानामध्ये येणाऱ्या घटनाप्रसंगांना हाताळू शकाल, सामोरे जाल. आलं लक्षात? तुमच्या जन्मनक्षत्राप्रमाणे तुम्हाला काय नेमकं करायचं आहे, किती वेळा करायचं आहे किंवा कुठल्या माध्यमातून करायचं आहे ह्या संदर्भातली संपूर्ण सखोल आणि सहज माहिती तुम्हाला आप आमच्याकडनं सांगितली जाईल, समुपदेशन केलं जाईल, मार्गदर्शन केलं जाईल. त्यासाठी तुम्हाला फक्त दिलेलं ह्या स्क्रीनवर दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचे आणि सशुल्क मार्गदर्शन घ्यायचे. एकदा मार्गदर्शन घेतलं ना की तुम्हाला लाईफ टाईम कधीही पुन्हा ह्या शुभाशुभतेमध्ये अडक अडकणार नाहीत, ही आमची गॅरंटी आहे. आलं लक्षात? आपला आत्ताचा विषय आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबूया इथे. ओम नमो आदेश. शुभम भवतु.